मुंबई शहरातील अत्यंत लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते विजय नारायण कदम, नारायणराव कदम म्हटले मुंबई महानगरपालिकेतले नगरपिते, नगरसेवक आणि त्यांचे सुपुत्र. आज कामगार भागात तुम्ही राहताय. आज तुमच्या कामगार भागाचा कसा काय बदल झाला किंवा कामगार भागातले चित्र काय, असं जर आमच्या चॅनलला आपण माहिती द्याल तर बरं होईल. लोअर परळ बदलतं, लोअर परळ किंवा बदलता कामगार विभाग.
काय रे श्रीकांत, काय सांगणार या विषयावर ते मला माहिती आहे. अहो, हा विषय हा खरोखर धाडसी विषय आहे आणि ह्या विषयावर माझे खूप खूप लेख आहे. आता तुम्ही अचानक आलात म्हणून मला जरा हे करता येईल, तरी पण लोअर परळ आता लोअर परळ राहिला नाही आहे. सर्वसामान्य गिरणी कामगारांचा हा विभाग राहिला नाही आहे. आता उच्चभ्रू लोकांचा विभाग होत आहे. अशा विभागात आम्ही राहतो आहोत, ते आम्ही मराठी म्हणूनच राहतो आहोत आणि मराठी म्हणूनच राहणार आहोत. आम्ही कोणाच्याही याच्यामध्ये नाही. आम्ही मेहरबानी कोणाची आम्हाला नको आहे, कोणत्याही सरकारची. आम्ही आमचे मराठी पण टिकवून ठेवणारच आहोत आणि ठेवतच आहोत. आम्ही आमच्या लोअर परळ विभागामध्ये आज असे मोठे मोठे सरकारी बिल्डर आलेले आहेत आणि ते अक्षरशः सर्वसामान्य जे चाळीमध्ये राहतात त्यांना फसवत आहेत. त्यांना 308, त्यांनी मागले 405 आणि त्यांना 308च जागा, 380 जागा देतात आणि ते बिचारे सर्वसामान्य घरात राहणारे, चाळीत राहणारे, त्यांना कसं काय त्या फसवतात आणि त्यासाठी काही पुढारी त्यांना सपोर्ट करतात. अशा परिस्थितीत आता संपूर्ण आमचा लोअर परळ समील गल्ली हा विभाग अक्षरशः अक्षरशः म्हटला तर 5 स्टारसारखा होत चालला आहे. त्या सलमिल गल्ली विभाग आम्ही आमचं सलमिल गल्ली हा विभाग आता सलमिल गल्ली नाही आहे नाव त्याला, त्याला सीताराम वाघोजी नाव मार्ग आहे, सीताराम जाधव मार्ग आहे. परत त्या मार्गावर परत बाबाजी रामचंद्र करा. माझ्या स्वतःच्या माझ्या वडिलांचं नाव लोअर परळ नारायण धोंडू कदम ब्रिज असा नवीन ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवर नाव आहे. आणि परत लोअर परळला सेनापती बापट मार्गाला दत्ताजी नलावडे उड्डाण पूल आहे. असे आम्ही आमचे मराठी ठसा अजूनही ठेवलेला आहे आणि अजूनही ठेवणार आहोत. फक्त आणि फक्त सरकार काही करेल त्याला आम्ही दाद देणार नाही आहे.
मुंबईच्या मराठी भाषेसाठी मराठी बुलंद आवाज म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या गुरुस्पर्शाने उभारलेलं हे व्यक्तिमत्व, तुम्हाला आमचा मानाचा मुजरा. आणि विजय कदम, आपण आपली वाटचाल अशीच चालू ठेवा. दत्ताराम घुगे.
एक एक आता तुम्ही एक एक फक्त माझं पत्र हे 2019 87ला हवेत कशाला मोर्चे ह्या विषयी विधानसभेमध्ये मृणाल गोरे यांनी त्याचा उल्लेख केला होता. म्हणजे असं माझं पत्र एवढं प्रसिद्ध, माझ्या पत्रामुळे पत्रसंवाद झाले आहेत, पत्रचर्चा झाल्या आहेत ह्या पत्र. आणि आता एकच राहिलं आहे की मी स्वतः EPS 1995 म्हणजे खाजगी क्षेत्रातील कंपनी कामगारांना पैसे स्वतःचे पैसे पेन्शन म्हणून मिळत नाही आहेत. त्यासाठी आम्ही 10 वर्ष लढा देतो आहोत. प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना दिलं. 10 वर्ष आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला, आम्ही निवडून आले, प्रकाश जावडेकर म्हणाले होते आम्ही निवडून आलो आणि तुम्हाला 90 दिवसात 3000 रुपये देऊ. म्हणजे कोश्यारी समितीचा आली, त्यांनी सांगितलं 3000 रुपये देऊ आम्ही आणि प्लस DA हा का आम्हाला मिळाला. 10 वर्ष झाली. त्याकरता आमच्या संपूर्ण भारतातल्या संघटना जोपर्यंत आम्हाला मत देत नाही तोपर्यंत नरेंद्र मोदींना मत नाही, स्पष्ट सांगितलं. आणि त्याचा परिणाम हे मी सगळं एका त्याचा परिणाम त्यांना फक्त 2040 मतं मिळाली. हा आमच्या याचा परिणाम आहे. आणि आत्ता काय आहे, परत आम्हाला सांगतो आमचे पैसे आम्हाला मागतोय, आम्ही तुमचे नाही मागत आहोत, आम्ही लाभार्थी नाही आहोत. आम्ही EPS 1995चे 95पासून आमचे स्वतःचे पैसे आणि मालकांचे पैसे असे मिळून EPS एक फंड आहे प्रॉव्हिडंट फंडामध्ये, तो फंडचे पैसे आम्हाला व्याजाने जरी मिळाले ना, त्याचे आकडे मी तुम्हाला सांगेन तर तुम्ही चाट पडा. आता 19 ह्या लोकांना खाजगी श्रीमंत लोकांना भांडवलदारांना त्यांचं कर्ज माफ करतात, त्यांचे व्याज माफ करतात, पण आमचे पैसे आम्ही मागतो आहोत. आम्ही तुमच्याकडे मेहरबानी मागत नाही आहोत, मेहरबानी मागत नाहीत. आमचे पैसे आम्हाला द्या आणि आम्हाला सुखी करा. सबका साथ सबका विकास. आम्ही भकास होत चाललो आहोत. हो, ह्या विषयावर माझे 100 पत्र आणि लेख आहेत. मी सर्व आणि सर्व ह्या भागातल्या खासदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. खासदार कुठे संसदेमध्ये बोलतात, संसदेच्या बाहेर येत नाही, बोलत नाही. ते तर आहे. सर्वांना मी नावं सांगते. उद्धव साहेब ठाकरेंना पण दिलं, तुम्ही रस्त्यावर बोला. आज काल सुप्रिया सुळे साहेब ताई आणि शरद पवार पुण्याला बोलले, रस्त्यावर बोलले. त्याचा परिणाम सर्वसामान्य EPS pensioner आहेत ना त्यांच्यावर परिणाम. जोपर्यंत आपल्याला विरोधी पक्षाने आता आवाज उठवला तर ह्या निवडणुकीत त्यांनाही परिणाम भोगायला लागेल. मुंबईमध्ये किती आहेत माहिती आहे? अख्ख्या भारतामध्ये 10 कोटी आहेत आणि 74 लाख पेन्शनर आहेत आणि मुंबई 1 कोटी आहेत. त्याचा परिणाम जर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या हातात नाही आहे हे मलाही मान्य आहे, पण तुम्ही त्यांना फोर्स करता. आता श्रमिकांसाठी काय ना काय पैसे देतात, ते कोणाचे देणार? आमच्याच देणार ना.
पण आम्ही आमचे मागतो आहोत, आमचे द्या ना तुम्ही. आमचे तुमच्यावर आम्ही दादागिरी करत नाही आमचे. आणि कोर्टाने निर्णय दिलेला आहे. कोर्टाने निर्णय दिला, उद्धव आपला नरेंद्र मोदींना, हेमा मालिनीजी, इवन जया भादुरीजी यांनी राज्यसभेत लोकसभेत आवाज उठवला आहे, तरी तुमचा हे होत नाही. हे दुर्दैव आहे. यासाठी परत मी नम्र विनंती करतो आहे, आमचे पैसे आम्हाला द्या. तुमचा काय नियम असेल काय असेल तर ॲडजस्ट करून द्या बस.
भारतीय इतिहासातील भारतीयांच्या पेन्शनसाठी शेवटच्या श्वासापासून लढणारं म्हणजे पत्रलेखक किंवा सामाजिक चळवळीतले एक अग्रगण्य व्यक्तिमत्व विजय नारायण कदम यांनी आज जो लढा दिला आहे हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे. म्हणजे असा हा खमका मराठी वृत्तपत्र मुंबईचा वाघ आज दिल्लीमध्ये एक आपल्या शिवगर्जना का सिंहगर्जना करतोय. विजयजी, तुमच्या कामाला आमच्या शुभेच्छा. आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं सर्वांसाठी आपलं विजय नारायण कदम, कामगार भागातलं लोकप्रिय व्यक्तिमत्व, मराठी वृत्तपत्र संघ मुंबईचे अध्यक्ष यांना आमचा मानाचा सलाम. आपण सतत वाटचालीला शुभेच्छा.
धन्यवाद.